देवेंद्र, काही प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत मोठ्या प्रमाणात. आपण बघतोय कालही प्रश्नांची सरबत्ती झाली, आजही प्रश्न जे आहेत ते निवडणूक आयोगासमोर ठेवण्यात आलेले आहेत. मात्र या प्रश्नांची उकल खरंच निघणार का? काय नेमकं या बैठकीमध्ये पार पडला?
प्रज्ञा, साधारण तास ते दीड तास विरोधी पक्ष नेत्यांची महाविकास आघाडीतील नेते मंडळींची निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांसमोर बैठक पार पडलेली आहे आणि जसं आपण म्हणालात की वेगवेगळ्या प्रश्नांची सरबत्ती जी आहे ती या सगळ्या अधिकाऱ्यांसमोर सर्वच महाविकास आघाडीच्या नेते मंडळींनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलेली आहे. त्यामुळे आता या सगळ्या संदर्भात निवडणूक आयोग काय स्पष्टीकरण देतोय, काय भूमिका मांडतोय हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण गंभीर स्वरूपाचे आरोप जे आहेत ते निवडणूक आयोगावरती सर्व नेते मंडळींनी विरोधी पक्षातल्या केलेले आहेत. बोगस पद्धतीने मतदार नोंदणी झालेली आहे, मतदार यादीमध्ये घोळ आहे, दुबार मतदार झालेले आहेत आणि अनेक आक्षेप जे आहेत ते या सगळ्या नेत्यांकडून उपस्थित करण्यात आलेले आहेत. त्यामुळे या सगळ्यावरती आता निवडणूक आयोग काय स्पष्टीकरण देतं हे पाहावं लागेल. आता काही वेळामध्ये या सगळ्या विरोधी पक्षातील नेते मंडळींची महत्वाची पत्रकार परिषद सुरू होणार आहे. त्यांनी बैठकीमध्ये उपस्थित केलेले मुद्दे हे तर प्रामुख्याने या विरोधी पक्षातील नेते मंडळाकडून मांडले जातीलच. त्यासोबत आता निवडणूक आयोगाच्या संदर्भात, निवडणुकांच्या संदर्भात या सर्व राजकीय पक्षांची काय भूमिका आहे, काही कृती कार्यक्रम आहे का, या संदर्भातला उलगडा देखील आता पत्रकार परिषदेत होईल. पत्रकार परिषद झाल्यानंतर जे निवडणूक आयोगावरती आरोप करण्यात आलेले आहेत त्या संदर्भात निवडणूक आयोग काही स्पष्टीकरण आज करतंय का हे पाहावं लागेल.
अगदी निवडणूक आयोगानं हे स्पष्ट केलेलं होतं की मतदार याद्या ज्या आहेत तर त्या बनवण्याचा अधिकार आमच्याकडे नाही, आमच्या कार्यकक्षेत तो भाग येत नाही. या अनुषंगानं आता जे महत्त्वाचे मुद्दे आहेत की कशा पद्धतीनं जे महत्त्वाचे निर्णय निवडणूक आयोगानं गरजेचं आहे, घेणं गरजेचं आहे, ते घेतले जात नाहीत, यावरती वेगवेगळे प्रश्न उपस्थित करण्यात आले. कोणकोणत्या प्रश्नांची सरबत्ती राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे व्यतिरिक्त इतर नेत्यांनी केली होती?
राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे प्रचंड आक्रमक झालेले या सगळ्या बैठकीमध्ये त्यांनी उपस्थित केलेले मुद्दे तर आपल्याला माहीतच आहेत. त्याचसोबत विजय वडेट्टीवार काँग्रेसचे नेते आहेत, जयंत पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते, शेकापचे जयंत पाटील असतील, अजित नवले असतील या किंवा रईस शेख असतील यांनी देखील असेच प्रकारचे मुद्दे जे आहेत ते उपस्थित केले. जितेंद्र आव्हाड यांनी देखील त्यांच्या मतदारसंघातील किंवा त्यांचा जे काही पुरावे आहेत हे निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांसमोर मांडले. जयंत पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे जे आमदार आहेत, माजी प्रदेशाध्यक्ष, त्यांनी देखील अनेक कागदपत्र जी आहेत ती निवडणूक आयोगाच्या समोर ठेवलेली आहेत आणि कशा पद्धतीने घोळ सुरू आहे एकंदरीत, यापूर्वी देखील बैठका घेतल्या, पुरावे मांडले तरी देखील निवडणूक आयोगाकडून कुठल्याही पद्धतीचं यावरती काम केलं जात नाही, उत्तर दिलं जात नाही, अशा पद्धतीचा गंभीर आरोप देखील या सगळ्या विरोधी पक्ष नेते मंडळींकडून लगावण्यात आलेला आहे.
अगदी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन्ही भाऊ आक्रमक होत होते आणि त्याचबरोबर अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. आता पत्रकार परिषद होणार आहे, मात्र या पत्रकार परिषदेआधी एक महत्त्वाची बैठक होतीये, त्याबद्दल थोडीशी माहिती द्याल की ही बैठक घेण्यामागचं काय प्रमुख कारण, कारण अजून दहा पंधरा मिनिटं या बैठकीनंतरच पत्रकार परिषद होईल असे सांगण्यात आलंय.
प्रज्ञा, मंत्रालयासमोरील जी नवीन प्रशासकीय इमारत आहे इथल्या पहिल्या मजल्यावरती निवडणूक आयोगातील अधिकाऱ्यांसोबत या सर्व नेते मंडळींची बैठक पार पडली. या प्रशासकीय इमारतीच्या लगतच असणाऱ्या शिवालय, जे शिवसेना ठाकरे गटाचं पक्ष कार्यालय आहे दक्षिण मुंबईतलं, तिथे बैठक पत्रकार परिषद होईल अशा पद्धतीची सुरुवातीला माहिती होती. मात्र ऐन वेळेला ठिकाण जे आहे ते बदलण्यात आलं. आता वाय व्ही चव्हाण सेंटर इथेही पत्रकार परिषद होतीये. या पत्रकार परिषदेपूर्वी आपण बघतोय की सर्व जी नेते मंडळी आहे, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सर्व नेते मंडळी एकत्रित बसलेली आहेत. स्वाभाविक आहे आता निवडणूक आयोगाबाबत निवडणूक आयोगातील अधिकाऱ्यांबरोबर झालेली चर्चा, वेगवेगळे केलेले आरोप, सादर केलेले पुरावे, त्यानंतर आता प्रसार माध्यमांसमोर सर्व महाविकास आघाडी म्हणून किंवा सहयोगी पक्ष म्हणून आता कशा पद्धतीची भूमिका मांडायची, पुढे काही कृती कार्यक्रम द्यायचा का किंवा जनमानसासमोर काय मुद्दे प्रसार माध्यमांच्या समोरून मांडायचे, या सगळ्या बाबतची महत्त्वाची चर्चा जी आहे ती आता या सर्व नेते मंडळींमध्ये वाय बी चव्हाण सेंटर इथे सुरू आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये पत्रकार परिषदेला देखील सुरुवात होईल.
अगदी सगळ्यात महत्त्वाचं देवेंद्र की मतदार याद्या ज्या वेळेला येतात त्या मतदार याद्यांमध्ये कोणत्याही स्वरूपामध्ये त्या तयार आलेल्या असतात आणि त्यामुळे त्याच्यामध्ये आमचा कुठल्याही स्वरूपाचा हस्तक्षेप नसतो अशा एक प्रकारचं म्हणणं होतं. मात्र निवडणूक आयोगाच्या कक्षेत कोणकोणत्या बाबी येतात आणि त्यावरती तरी निवडणूक आयोग अर्थातच कारवाई करणार का हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. यावरती निवडणूक आयोगाकडनं येत्या काळामध्ये कधी स्पष्टीकरण साधारण दिलं जाईल किंवा त्यांची काही स्वतंत्र पत्रकार परिषद होईल का?
काल देखील विरोधी पक्ष नेत्यांची महत्वाची बैठक मंत्रालयामध्ये पार पडली. काल देखील अनेक प्रश्नांची उत्तरं अनुत्तीर्ण होती, त्यामुळे आज पुन्हा एकदा या सगळ्या निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांसोबत सगळ्या नेते मंडळींची बैठक पार पडलेली आहे. आता आज देखील अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप जे आहेत ते निवडणूक आयोगावरती सर्व नेते मंडळींनी लावलेले आहेत. त्यामुळे आता अनेक तांत्रिक मुद्दे असतील, अखत्यारीत येणाऱ्या बाबी असतील, या सगळ्या संदर्भात आता निवडणूक आयोगाची स्पष्टीकरण येणं महत्वाचं आहे आणि ते कशा पद्धतीने दिले जाईल, आज दिले जाईल किंवा कशा पद्धतीने निवडणूक आयोग जे आहे ते समोर येऊन भूमिका मांडेल हे पाहणं महत्वाचं असेल. कारण सगळे प्रमुख राजकीय पक्ष आहेत, दिग्गज विरोधी पक्षातील नेते मंडळी आहेत, ते स्वतः येऊन मंत्रालयात किंवा प्रशासकीय भवनामध्ये येऊन गंभीर स्वरूपाचे आरोप करत असताना निवडणूक आयोग जरी स्वायत्त यंत्रणा असले तरी ती सरकारच्या दबावामध्ये काम करते अशा पद्धतीचा गंभीर आरोप जो आहे तो या सर्वांकडून केला जातो. त्यामुळे जनमानसामध्ये निवडणूक आयोगाची प्रतिमा जी आहे ती योग्य पद्धतीने जाणार नाही. त्यामुळे आता निवडणूक आयोगाला समोर यावं लागणार आहे आणि या सगळ्या संदर्भातलं स्पष्टीकरण द्यावं लागणार आहे. काल देखील ज्या काही बैठका झाल्या होत्या त्यानंतर आपण जे निवडणूक आयोगाचे अधिकारी आहेत त्यांना त्यांची भूमिका विचारली होती, मात्र त्यावेळेस त्यांनी प्रसारमाध्यमांना कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया दिली नव्हती. त्यामुळे आता ही बैठक पार पडलेली आहे. विरोधी पक्षाची पत्रकार परिषद होईल आणि त्यानंतर निवडणूक आयोग जो आहे तो या सगळ्यावरती काही भाष्य करतोय का हे आपल्याला पाहावं लागेल.
अगदी विजय वडेट्टीवार सुद्धा या बैठकीमध्ये होते आणि काँग्रेसच्या वतीनं खूप महत्त्वाचे मुद्दे हे राहुल गांधी यांनी यापूर्वीच मांडलेले आहेत आणि थेट निवडणूक आयोगावरती ताशेरे ओढलेले होते. बाहुलं म्हटलं गेलेलं आहे थेट भाजपचं निवडणूक आयोगाला. या अनुषंगानं विजय वडेट्टीवारांनी सुद्धा काही प्रश्न आणि काही अर्थातच त्यांच्याकडे असणारी कागदपत्र सादर केली असतील.
नक्कीच विजय वडेट्टीवार यांनी अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत. प्रामुख्याने निवडणूक आयोगाचा जो मीडिया आहे तो भाजपच्या व्यक्तींकडून हाताळला जातोय अशा पद्धतीचा गंभीर आरोप जो आहे तो विजय वडेट्टीवार यांनी केलेला आहे. त्यासोबत इतरही मुद्दे उपस्थित केलेले आहेत. बाळासाहेब थोरात यांनी देखील काही मुद्दे त्या सगळ्या बैठकीमध्ये उपस्थित केलेले आहेत. त्यामुळे स्वाभाविक आहे काँग्रेस राष्ट्रवादीची नेते मंडळी देखील आक्रमक झालेली या बैठकीमध्ये पाहायला मिळते. काल देखील अशा स्वरूपाचे मुद्दे उपस्थित केले होते. खास करून आपण बघतोय की राहुल गांधी यांनी दोन दिल्लीमध्ये मोठ्या पत्रकार परिषदा केल्या होत्या आणि पुराव्यानिशी काही गोष्टी ज्या आहेत त्या मांडल्या होत्या. त्यानंतर राज्यातील देखील काँग्रेस पक्ष या सगळ्या अनुषंगिक काम करताना पाहायला मिळत होता. काही मतदारसंघातील पुरावे जे आहेत ते त्यांच्याकडून काढण्यात आले होते आणि आज देखील त्या सगळ्या संदर्भातलं भाष्य जे आहे ते काँग्रेसच्या नेते मंडळींनी या सगळ्या बैठकीमध्ये केलेले आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे आता सगळ्या या अनुषंगिक वेगवान घडामोडी घडताना पाहायला मिळतात आहे. आरोप प्रत्यारोप होतात आहे. या सगळ्यावरती निवडणूक आयोग सध्या तरी अनुत्तीर्ण आहे. अधिकाऱ्यांची कुठलीही स्पष्ट भूमिका जी आहे ती आपल्याला बाहेर आलेली बघायला मिळत नाहीये. त्यामुळे आता या सगळ्यानंतर काय निवडणूक आयोग भूमिका मांडतंय, कशा पद्धतीने मांडतंय हे पाहावं लागेल.
अगदी. आणि सध्या आपण बघतोय की या सगळ्यांची सध्या चर्चा सुरू आहे. सगळेच नेते पुन्हा एकदा एकत्रित बसलेले आहेत आणि ते सध्या चर्चा करतायत, कारण जी पत्रकार परिषद होणार आहे त्या पत्रकार परिषदेतनं मुळातच जे मुद्दे मांडले जातील त्याच्यामध्ये एकवाक्यता असणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि पुन्हा एकदा काही मुद्दे जे आहेत ते अधोरेखित केले जातील या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, जेणेयोगे कोणते महत्त्वाचे मुद्दे हे येत्या काळामध्ये सत्ताधाऱ्यांसाठी सुद्धा महत्त्वाचे असतील त्यावरती सुद्धा भाष्य केलं जाईल. या सगळ्यावरती सत्ताधाऱ्यांकडनं येणाऱ्या प्रतिक्रिया सुद्धा महत्त्वाच्या आहेत. या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत आणि या सगळ्यांच्या एकंदर जसं शिंदेंनी म्हटलं की पायाखालची जमीन हा गेलेली आहे, हादरलेली आहे आणि म्हणून हे सगळेजण एकत्रित आलेत, काय स्वरूपाच्या सत्ताधाऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत आता या भेटीनंतर?
प्रज्ञा, आपण बघितलेलं आहे की कालची बैठक पार पडलेली आहे, आज देखील बैठक पार पडलेली आहे आणि प्रामुख्याने विरोधकांचा आक्षेप हा आहे की निवडणूक आयोग जो आहे तो जरी स्वायत्त यंत्रणा असली तरी तो सत्ताधाऱ्यांच्या दबावामध्ये काम करत आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांना पूरक अशी भूमिका निवडणूक आयोगाकडून घेतली जाते अशा पद्धतीचा थेट आरोप जो आहे तो विरोधी पक्षांकडून केला जातोय.
हम्म
त्यावरती काल देखील आपण बघितलेलं आहे की सत्ताधारी गोटातून प्रतिक्रिया उमटलेल्या आहे. अशा पद्धतीने कुठलाही दबाव नाही, स्वायत्त यंत्रणा आहे, विरोधकांचे आरोप जे आहेत ते बिनबुडाचे आहे असा स्पष्ट भूमिका जी आहे ती सत्ताधाऱ्यांच्या गोटातून घेताना आपल्याला पाहायला मिळते. आज ही सगळी बैठक पार पडल्यानंतर आता पत्रकार परिषद झाल्यानंतर पुन्हा सत्ताधारी जे आहेत ते विरोधकांचे आरोप कशा पद्धतीने खोडून काढतात आहे, सत्ताधाऱ्यांची काय भूमिका आजच्या या पत्रकार परिषदेनंतर पुन्हा एकदा बघायला मिळते हे आपल्याला बघावं लागेल.
अगदी. मुळातच आता सध्या आपण बघतोय की सगळे हे जे विरोधक आहेत त्यांची एक महत्त्वाची बैठक पार पडते आणि या बैठकीनंतर पत्रकार परिषद घेतली जाणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये विरोधक एकवटणं ही सगळ्यात महत्त्वाची बाब होती, कारण आतापर्यंत आपण बघितलं तर महाविकास आघाडी एकसंध होती की नाही यावरती प्रश्न उपस्थित केले जात होते, कारण आगामी महापालिका निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या सगळ्यामध्ये एकत्र लढणार की नाही आणि त्यात राज ठाकरे यांची जोड मिळाल्यामुळे अर्थातच आता मजबूतीनं हे सगळे एकत्रित आलेले आहेत असं म्हणता येईल का? आणि पुन्हा एकदा पत्रकार परिषदेपूर्वी शरद पवारांची नेमकी भूमिका आणि त्यांना नेमकं काय म्हणायचंय हे देखील या पत्रकार परिषदेतनं मांडलं जाईल का देवेंद्र?
नक्कीच आपण बघू शकतो की विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचं नेमकं काय सुरू आहे अशा पद्धतीचा चर्चा जी आहे ती राजकीय वर्तुळात सुरू होती. महाविकास आघाडी एक संघ आहे का, कारण त्या महाविकास आघाडी एक संघ असेल का इथून पुढे, अशा पद्धतीची देखील चर्चा करताना आपल्याला पाहायला मिळत होती. मात्र हा निवडणूक आयोगाचा जो मुद्दा आहे त्या अनुषंगाने आपण बघतोय की महाविकास आघाडीची एकजूट तर आपल्याला पाहायला मिळते, त्याचसोबत इतरही सहयोगी पक्ष जे आहेत ते आता महाविकास आघाडीसोबत येताना पाहायला मिळतात. खास करून राज ठाकरे यांची मनसे आणि इतर पक्ष देखील आता सोबत आलेले आहेत, त्यामुळे विरोधकांची एक वज्रमूठ तयार होताना पाहायला मिळते. महाविकास आघाडीला स्वाभाविक आहे या सगळ्यामुळे बळ मिळताना पाहायला मिळतात. आपण उल्लेख केला की काल या बैठकीसाठी स्वतः उपस्थित होते, आज शरद पवार उपस्थित नाहीयेत, पुणे दौऱ्यावर शरद पवार आहेत. मात्र त्यांच्या पक्षाची जी काही प्रमुख मंडळी आहे, जितेंद्र आव्हाड असतील, जयंत पाटील असतील किंवा इतर नेते मंडळी उपस्थित आहे. आणि सध्या या अनुषंगे या सगळ्या बैठकीच्या आणि होणाऱ्या पत्रकार परिषदेच्या अनुषंगे सर्व विरोधी पक्षांच्या नेत्यांमध्ये चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडीची स्वाभाविक आहे या या माध्यमातून एक एकजूट जी आहे ती दिसणार आहे निवडणुकीच्या अनुषंगे. त्यामुळे आता इथून पुढे देखील महाविकास आघाडी आणि इतर सहयोगी पक्ष इतर मुद्द्यांना देखील हातात हात घालून अशाच पद्धतीने कार्यरत दिसतील का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
आणखीन एक महत्त्वाची बाब की ज्या पद्धतीने राज ठाकरे यांनी मुद्दे उपस्थित केलेले आहेत की जोपर्यंत ह्या मतदार यादीतल्या गोंधळाचा पूर्ण मुद्दा हा निकाली लागत नाही तोपर्यंत निवडणुकाच घेऊ नका आणि जरी घ्याल तर बॅलेट पेपरवरती घ्या, उशीर लागला तरी चालेल. हे इतकं मोठं विधान त्यांनी केलेलं आहे की निवडणुकांना आधीच झालेला उशीर आणि येत्या काळामध्ये अजून तो उशीर झाला तरी चालेल पण त्या पारदर्शी व्हाव्यात, इतकी भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे. याचाच अर्थ आता विरोधक हे ठाम आहेत की येत्या काळातल्या निवडणुका या पूर्णपणे पारदर्शी व्हायला हव्यात आणि त्याच दृष्टीनं त्यांची प्रत्येक पावलं आणि प्रत्येक हालचाल पाहायला मिळते असं म्हणता येईल का?
नक्कीच विरोधकांची सावध भूमिका आणि स्पष्ट भूमिका जी आहे ती आपल्याला निवडणूक आयोगाच्या अनुषंगे पाहायला मिळते. निवडणुका खास करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना, महानगरपालिकांच्या निवडणुकांना आधीच विलंब झालेला आहे, त्यामुळे आणखी काही विलंब झाला तरी चालेल, मात्र निवडणुका ह्या पारदर्शक पद्धतीने आणि सर्व राजकीय पक्षांची सहमती असल्याशिवाय घेऊ नका अशा पद्धतीची स्पष्ट भूमिका जी आहे ती राज ठाकरेंनी घेतलेली आहे.
नक्कीच.